नमस्कार, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो या माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Anytime Akayan. तर मित्रांनो, गेली अनेक दिवस एक जो चित्रपट आहे की त्याची जी चर्चा आहे ती प्रचंड होते, म्हणजे लोकांना प्रचंड हा चित्रपट आवडला आणि बेसिकली जे IAS IPSचे जे ॲस्पिरंट्स आहेत की जे UPSC सर्व्हिसेसची तयारी करतात, अशा जे काही स्टुडंट्स असेल त्यांच्यासाठी हा एक प्रचंड मोटिवेशनल असा एक चित्रपट आहे, ज्या चित्रपटाचं नाव आहे 12th Fail आणि Vidhu Vinod Chopra यांनी याचं डिरेक्शन केलेलं आहे. आणि हा चित्रपट एक Masterpiece लेव्हलचा चित्रपट आहे की ज्याने बॉक्स ऑफिसवरती मोठं यश मिळवलेलं आहे. 12th Fail हा जो चित्रपट आहे तर तो 27 ऑक्टोबर 2023मध्ये रिलीज झालेला होता आणि 2 महिने उलटूनही आजही या चित्रपटाची जी जादू आहे तर ती चित्रपटगृहांमध्ये कायम आहे. आजही तुम्ही हा चित्रपट जर पाहिलेला नसेल तर तुम्ही तो बघू शकता. मुळात हा चित्रपट मी डिझनी प्लस हॉटस्टार वरती पाहिला काही दिवसांपूर्वी आणि याचा रिव्ह्यू Video बनवायचा बाकी होता. तर हा संपूर्ण Video बघण्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करतो की माझ्या चॅनलला तुम्ही Subscribe करा आणि सोशल मीडियावरती जर तुम्ही हा माझा Video बघत असाल तर त्या ठिकाणी माझ्या पेजला नक्की फॉलो करा. तर मित्रांनो, 12th Fail एक रिअल स्टोरीवरती आधारित एक चित्रपट आहे, म्हणजे बायोग्राफिकल ड्रामा आहे. मनोज कुमार शर्मा आणि श्रद्धा जोशी हे जे काही दोन IAS IPS couple आहे तर त्यांच्या लव्ह स्टोरीवरती, त्यांच्या खऱ्या आयुष्यावरती आधारित हा चित्रपट आहे की त्यांनी कशा प्रकारे ते IAS IPS झाले. आणि बऱ्याच वेळा असं बोललं जातं की जो लूजर असतो त्याच्यासोबत कुठलीही मुलगी टिकत नाही. म्हणजे याच्यामध्ये एक जो डायलॉग आहे की याचा मनोजचा जो मित्र असतो प्रीतम पांडे, तर तो बोलतो दारूच्या नशेमध्ये की लूजर के साथ कोई लडकी नहीं टिकती है. तर हा जो काही पिक्चर आहे ज्या वेळेला तुम्ही बघाल तर त्यावेळेला तुम्हाला कळेल की सर्वच मुली सारख्या नसतात. एखादी मुलगी अशी असते की जी तुमच्या सुखात दुःखात, तुमच्या यशामध्ये, तुमच्या अपयशामध्ये तुमच्यासोबत असते. आणि मनोज कुमार शर्मा ज्या वेळेला ते IPS बनले त्यांचं जे काही मोटिवेशन होतं तर ते श्रद्धा त्यांची मोटिवेशन होती की ज्या वेळेला ती त्यांच्या प्रेमाला होकार देते आणि त्यानंतर तो कशा प्रकारे मेहनत घेतो आणि तो IPS बनतो, अशी एक स्टोरी आहे. आणि पिक्चर ज्या प्रकारे बनवलेला आहे म्हणजे याच्यामध्ये काही असे काही ॲक्शन सीन्स नाही आहेत, भरमसाठ काहीतरी फालतूगिरी नाही आहे टाकलेली त्यांनी, मारधाड नाही आहे किंवा मोठमोठे याच्यामध्ये इंटिमेट सीन्स आहेत असं काही नाही आहे. एकदम साधा सरळ अशा कॅटेगरीमध्ये त्यांनी हा पिक्चर बनवलेला आहे. परंतु याची जी काही स्टोरी आहे, याचं जे काही डायरेक्शन आहे आणि याचं जे काही स्क्रीन प्ले आहे, या तिन्ही गोष्टी इतक्या दमदार आहेत. आणि त्यानंतर याच्यामध्ये जे काही कॅरेक्टर्स असतील, म्हणजे मनोज कुमार शर्माचा Vikrant Massy ने रोल प्ले केलेला आहे, श्रद्धा जोशीचा रोल Medha शंकरने प्ले केलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की ॲनिमल तुम्ही पिक्चर पाहिला असेल, त्यामध्ये ज्या प्रकारे तृप्ती डिमरी ही एक नॅशनल क्रश बनली, एक इंटरनेट सेन्सेशन बनली. परंतु ज्या वेळेला तुम्ही हा पिक्चर बघाल, म्हणजे अनेक रील्स व्हायरल होत आहेत, याच्यातले अनेक डायलॉग, अनेक सीन्स व्हायरल होत आहे की ज्यामध्ये या दोघांची जी काही लव्ह स्टोरी असेल आणि बेसिकली Medha Shankar तीसुद्धा एक इंटरनेट सेन्सेशन झालेलं आहे आफ्टर तृप्ती डिमरी. आता काही जण वोट पण करतायत की तुम्ही चूज करा की तुमची जी नॅशनल क्रश आहे ती कुठली असायला हवी, मग Medha Shankar किंवा तृप्ती डिमरी. परंतु मग बरेच जण वोट पण करत असतील, परंतु मी त्यांना एक सांगू इच्छितो की या दोन्हीही ॲक्ट्रेसने ज्या प्रकारे संघर्ष केलेला आहे ना, की या दोन्ही ॲक्ट्रेसला त्यांनी मिनिमम 5 ते 6 वर्ष प्रचंड स्ट्रगल केला आहे, त्यानंतर त्यांना त्यांचं पहिलं मोठं यश मिळालेलं आहे. त्यामुळे त्या दोन्हीही आपल्या आपल्या जागेवरती योग्य आहेत. असो, 12th Fail हा जो काही पिक्चर आहे तर मनोज कुमार शर्मा ते एक चंबलमध्ये त्यांचं एक गाव असतं, त्या छोट्याशा गावामध्ये ते कशा प्रकारे त्या ठिकाणी 12वीचे जे काही पेपर्स असतात, कशा प्रकारे ते विद्यार्थी 12वी पास होतात कॉपी करून, आणि मनोज कुमार शर्मा हे IPS कसे बनतात, तर त्यांचा जो काही एक पहिल्यांदा ज्या प्रकारे त्यांना प्रेरणा मिळते तर ते दुष्यंत सिंग हा जो काही DSP officer असतो की ज्याचा रोल प्ले केलेला आहे प्रियांशू चॅटर्जीने, तुंबींचा जो ॲक्टर आहे प्रियांशू चॅटर्जी, त्यांनी देखील याच्यामध्ये अतिशय दमदार काम केलेलं आहे ॲज अ DSP Dushyant सिंगचं. तर मनोज विचारतो की सर मुझे आपके जैसा बनना है तो क्या करना पडेगा, त्यावेळेला दुष्यंत सिंग बोलतो की चीटिंग छोडनी होगी. आणि त्यानंतर कशा प्रकारे तो IPS बनतो. याच्यामध्ये रिस्टार्ट नावाचं एक अतिशय छान सुंदर गाणं बनवलेलं आहे त्यांनी की तुम्ही फेल झाले तर पुन्हा कशा प्रकारे रिस्टार्ट करायचं, ते गाणं देखील अतिशय छान गायलेलं आहे. शान असेल, स्वानंद किरकिरे यांनी ज्या प्रकारे लिरिक्स लिहिलेले आहे, याच्यामध्ये आणखी एक गाणं येतं, तुम्ही त्याला लव अँथम म्हणू शकाल जे काय असेल ते. आणि स्वानंद किरकिरे यांचे लिरिक्स आहेत, श्रेया घोषालचा आवाज आहे. या पिक्चरचं जे काही म्युझिक दिले तर शंतनू मोइत्रा यांनी दिलेलं आहे, प्रचंड मेहनत घेतलेली आहे. तुम्ही इंस्टाग्रामवरती बघू शकतात की कशा प्रकारे त्यांनी रिस्टार्ट असेल, त्याचे जे काही गाणं आहे ते गाणं कशा प्रकारे त्यांनी बनवलेलं असेल. आणि याच्यामध्ये हे जे काही गाणं आहे बोलो ना, तर ते त्याचे दोन व्हर्जन आहेत. एक आहे श्रेया घोषाल आणि शान यांचं व्हर्जन, दुसरं व्हर्जन आहे तर ते व्हर्जन आहे Medha शंकरीचं. आता Medha Shankar ही एक मॉडेल आहे, ती एक ॲक्ट्रेस आहे आणि ती एक ट्रेंड क्लासिकल सिंगर देखील आहे. त्यामुळे तिने तिच्या पहिल्या पिक्चरमध्ये हे गाणं तिने गायलेलं आहे. तुम्ही इंस्टाग्रामवरती जाऊन तिचं जे काही पोस्ट आहे तर ती बघू शकतात की कशा प्रकारे तिने गायलेलं आहे. म्हणजे ती दिसायला अतिशय साधी सरळ सुंदर अभिनेत्री आहेच, परंतु ती एक उत्तम क्लासिकल सिंगर देखील आहे. त्यामुळे हा चित्रपट अनेक कारणांमुळे लोकांना आवडलेला आहे. म्हणजे ॲक्टिंग तर आहेच, Vikrant Massy ने ज्या प्रकारे दमदार ॲक्टिंग केलेली आहे तर त्याच्या ॲक्टिंगसाठी त्याला एल इंडियाचा रायझिंग स्टार ऑफ the इयरचा award देखील मिळालेला आहे. आणि खरंच त्यांनी ज्या प्रकारे ॲक्टिंग केलेली आहे म्हणजे खरंच मानलं पाहिजे. तो एक he is one of the most underrated actor in the B town. म्हणजे त्यांनी ज्या प्रकारे ॲक्टिंग केलेली आहे खरंच त्याला तोड नाही. कारण तो लॅट्रिन साफ करतो आहे, परत तो गिरणीमध्ये काम करतो आहे, लायब्ररीमध्ये काम करतो आहे. म्हणजे प्रचंड जो काही संघर्ष मनोज कुमार शर्मा यांनी केलेला आहे तर तो जो संघर्ष आहे तो 100% म्हणजे खरा वाटतो ज्या वेळेला आपण 12th Fail हा पिक्चर बघतो. आणि 12th Fail याचं जे नाव आहे तर त्याची काय स्टोरी असावी, परंतु ज्या वेळेला दुष्यंत सिंग म्हणतो की तू चिटिंग करू नकोस, तो खरंच मनापासून अभ्यास करतो आणि 12वीमध्ये तो पास होऊन दाखवतो. 12वीमध्ये ॲक्च्युली तो फेल झालेला असतो. आणि याच्यात अनेक सीन्स येतात, म्हणजे त्याचा जो काही मित्र असेल प्रीतम पांडे, कशा प्रकारे त्याला तो ग्वालियरमधून दिल्लीला नेतो, IPSचे जे काही स्टडी आहे तो कशा प्रकारे तो म्हणजे त्याला मदत करतो. आणि त्यानंतर एक सीन येतो की ज्याच्यामध्ये त्याला विंग्स ऑफ फायर हे जे काही पुस्तक आहे अब्दुल कलाम यांचं, तर त्याला ते पाहिजे असतं, परंतु त्याच्याकडे पैसे नसतात. परंतु बॅकग्राऊंडला ही जी काही श्रद्धा आहे तर ती बघत असते की याला हे पुस्तक पाहिजे आणि त्याला ते पुस्तक गिफ्ट करते. त्यानंतर याच्या क्लायमॅक्समध्ये एक सीन येतो की तो IPS होतो आणि कशा प्रकारे ते रडतात. तो क्लायमॅक्स एक अतिशय दमदार आहे, म्हणजे मला प्रचंड आवडला याचा क्लायमॅक्स. म्हणजे तुमच्याही डोळ्यातून अश्रू बाहेर येतील अशा प्रकारचा त्यांनी क्लायमॅक्स बनवला आहे. अनेक सीन्स आहेत. याचा एक आणखी एक गुरु असतो गौरी भैया, त्याचं जे काही कॅरेक्टर प्ले केलेलं आहे अंशुमन पुष्कर याने, म्हणजे तो सगळ्या ॲटम्प्समध्ये तो फेल होतो IPSच्या. आणि त्यानंतर तो रिस्टार्ट नावाचं एक स्वतःचं एक चहाचे एक दुकान तो टाकतो. त्या ठिकाणी तो सगळ्यांना मदत करतो, त्यांना तो मोटिवेशन देतो की कशा प्रकारे IAS IPS तुम्ही बनणार. आणि त्याच्या आणखी एक याच्यात कॅरेक्टर आहे ते म्हणजे विकास सर, दिव्यकीर्ती सर, म्हणजे दृष्टी IAS हे जे काही कोचिंग इन्स्टिट्यूट आहे तर त्याचे ते मॅनेजिंग डायरेक्टर आहे. तर त्यांचे देखील याच्यामध्ये काही सीन्स येतात, काही ते मोटिवेशनल कोट्स याच्यामध्ये बोलतात की जिस वक्त आप उस कुर्सी पर बैठेंगे उस कुर्सी से आपकी नहीं, आपसे उस कुर्सी की इज्जत होनी चाहिए. असे प्रचंड मोटिवेशनल कोट्स याच्यामध्ये देखील आहेत की जे व्हायरल होत आहेत. मला सगळ्यात जो काही मला बेस्ट आवडला कोट तर तो हा होता, हारा वही जो लढा नाही. हा प्रचंड जबरदस्त असा मोटिवेशनल कोट याच्यामध्ये आहे. याच्यातलं म्युझिक दमदार आहे, गाणी अतिशय छान आहे आणि परफॉर्मन्स जर बोलायचं झालं तर Vikrant Massy असेल, Medha Shankar असेल, या दोघांचेही परफॉर्मन्स अतिशय छान आहेत. मनोज शर्माच्या आईचे आणि वडिलांचा जे त्यांनी जे ॲक्टिंग केलेली आहे कॅरेक्टरमध्ये, आईचा रोल ज्यांनी प्ले केला असेल, वडिलांचा रोल ज्यांनी प्ले केला असेल, त्यांनी देखील अतिशय दमदार ॲक्टिंग केलेली आहे. त्याच्यात अनेक त्यांनी गोष्टी दाखवल्या आहेत की कशा प्रकारे जे काही कोचिंग इन्स्टिट्यूट असतात की जे IAS IPS होतात की त्यांना काही ठराविक अमाऊंट देतात आणि जाहिरातबाजी करतात. आणि क्लायमॅक्सला तुम्ही बघू शकता तो अतिशय छान सीन होतो की ज्यावेळेला मनोज कुमार शर्मा ती जी काही कोचिंग इन्स्टिट्यूट चालवणारी ती मुलगी असते की तिला तिची लायकी तो दाखवून देतो. आणि काय बोलू, म्हणजे 2 तास 27 मिनिटांचा हा पिक्चर आहे, जे बोर होण्यासारखं त्याच्यात काही नाही, कारण सगळ्याच गोष्टी इतक्या दमदार आहेत. आणि Vidhu Vinod Chopra यांनी ग्राउंड लेवलला ज्या प्रकारे त्यांनी मेहनत घेतलेली आहे हा पिक्चर तयार करताना, खरंच त्यांच्या मेहनतीला एक सॅल्यूट तर बनतोच आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट करेल की जरूर हा पिक्चर जर तुम्ही पाहिला नसेल तर थिएटरमध्ये बघण्याचा तुम्ही प्रयत्न करा. I know की डिझनी प्लस हॉटस्टारवरती तर हा पिक्चर अवेलेबल आहेच. आणि आणखी एक रिक्वेस्ट करतो की फिल्मफेअर अवॉर्डसाठी याचं जे काही नॉमिनेशन आहे तर त्याला तुम्ही भरभरून वोट द्यावे, जेणेकरून हा पिक्चर बाजी मारू शकेल फिल्मफेअर अवॉर्ड्समध्ये. तर मित्रांनो, हा होता डिटेल रिव्ह्यू या पिक्चरचा. याचं जे काही बजेट होतं तर ते 20 करोड होतं आणि बॉक्स ऑफिसवरती यांनी 66 करोडपेक्षा जास्तीचा गल्ला जमवलेला. हा एक सुपरहिट पिक्चर आहे. मुळात हा एक ब्लॉकबस्टर Masterpiece लेवलचा पिक्चर आहे की जो पिक्चर तुम्हाला फार काही देतो. म्हणजे आयुष्यामध्ये संघर्ष कसा असायला हवा, आयुष्यामध्ये तुम्ही जे काही गोल ठेवलेलं आहे ते कशा प्रकारे मिळू शकतात, म्हणजे अनेक गोष्टी आहेत. अनेक मोटिवेशनल तुम्हाला याच्यामध्ये कोट्स भेटतील, मोटिवेशनल सीन्स भेटतील. आणि ह्या दोघांची जी लव्ह स्टोरी याच्यामध्ये दाखवलेली आहेत, खरंच मानलं पाहिजे Vidhu Vinod Chopra यांना की अतिशय साधेपणाने हा पिक्चर त्यांनी बनवलेला आहे. फालतूगिरी काय याच्यात टाकली नाही, जे म्हणजे इतर जे काही पिक्चर्स असतात की ज्या प्रकारे त्यांच्यात फालतूगिरी असते तसे काही गोष्टी याच्यामध्ये नाही आहेत. परंतु तरी देखील हा पिक्चर खरंच उजवा आहे. म्हणजे ॲनिमल जर तुम्हाला आवडलेलाच आहे, परंतु 12th Fail देखील काही कमी नाही आहे. आणि Medha शंकरला देखील मानलं पाहिजे, तिचं जे काही सिम्पलनेस असेल तो खरंच भावतो. आणि Vikrant Massy ने देखील प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्याचा मेकअप असेल, डायलॉग डिलिव्हरी असेल, प्रत्येक ॲक्शन म्हणजे प्रत्येक जो काही इमोशनल सीन्स असेल, म्हणजे वाटतं की खरंच तो एक IPS aspirant आहे. असो, हा तुम्हाला Video कसा वाटला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा. आणि जर तुम्ही 12th Fail हा पिक्चर पाहिला असेल तर याच्यातला कुठला कोट, कुठला सीन तुम्हाला फार आवडला तो मला प्लीज तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकतात. आणि पुन्हा एकदा विनंती करतो की Anytime Akayan या आपल्या लाडक्या You Tube चॅनलला तुम्ही Subscribe करा. सोशल मीडियावरती माझं जे काही पेज आहे तर त्याला नक्की तुम्ही फॉलो करा. तर मित्रांनो, लवकरच भेटूया आपण आणखी एका व्हिडिओमध्ये.